I love you money darling तू मैं जेठालाल मानी बबीता तू.
सही में. या.
I love you darling तू मैं जेठालाल मानी बबीता तू. I love you darling तू मैं जेठालाल मानी बबीता तू.
I love you darling तू मैं जेठालाल मारी बबीता तू. I love you darling तू मैं जेठालाल मारी बबीता.
I love you darling तू मैं जेठालाल मानी बबीता तू. I love you darling तू मैं जेठालाल मानी बबीता तू.
I love you darling तू मैं जेठालाल मारी बबीता तू. I love you darling तू मैं जेठालाल मारी
बबीता तू. ए, माझं नाव शोधलीस?
नाही.
शोध ना.
तुझं नाव काय?
सलमान.
सलमान.
तुझं नाव?
काय?
कॅटरीना.
या.
I love you darling तू मैं सलमान खान मानी कॅटरीना तू. I love you darling तू मैं सलमान खान मानी कॅटरीना तू.
I love you darling तू मैं सलमान खान मारी कटरीना तू. I love you darling तू मैं सलमान खान मारी कटरीना तू.
मैं सलमान खान मानी कॅटरीना तू. मैं सलमान खान मानी कॅटरीना तू. मैं सलमान खान मानी कॅटरीना तू.
आयक र तू सलमान तू हय पोशिली हय हिजडी रे तू.
ए, माझी या हिजडी सांगा हस.
तिना डोका हेर डोका.
कज काय होणार?
ऐसे डोकाना पोसा हिजडे रे होते.
अरे बाबा, आता नी फॅशन न पदर न पोट मामास न पोशीला तू हिजडी सांगा हस.
तिना होयो कपडा हेर.
मला समजी गया तू कजशा बोल हस. मला समजी गया. मला पसंत करणी ना तर तुला ढुकट नाही ग.
अरे बाबा ईशानी समजा.
मला तीच समज काय काय खामी दिसनी.
मला दिसवणे खामी.
आणि मला नाही दिस.
अरे तू तू तिने प्यार मा अंधा होई गॅस.
प्यार अंधा होता है.
काय?
तू हिजडी बिजनू सांगस तुला जलन होईनी ते तंग मग मग
तर कर कर रे.
करीनच ना.
कर ना.
काय सांगा यो?
मस्त दिसा एकदम त्या भारी दिसा. हाय, कितना हसीन चेहरा, ओ कितनी प्यारी आंखें, ओ कितनी प्यारी आंखें हैं, आंखों से झलकता प्यार, कुदरत ने बनाया होगा फुर्सत से तुझे मेरे यार, कुदरत ने बनाया होगा फुर्सत से तुझे मेरे यार.
ओ मा. या.
कितना हसीन चेहरा, कितनी प्यारी आंखें, कितना हसीन चेहरा, कितनी प्यारी आंखें, कितनी प्यारी आंखें हैं, आंखों से झलकता प्यार। कुदरत ने बनाया होगा फुर्सत से तुझे मेरे यार, कुदरत ने बनाया होगा फुर्सत से तुझे मेरे यार.
ओ कितना हसीन चेहरा, वो कितनी प्यारी आंखें, वो कितना हसीन चेहरा, हाँ कितनी प्यारी आंखें, कितनी प्यारी आंखें, आंखों से झलकता प्यार, कुदरत ने बनाया होगा फुर्सत से तुझे मेरे यार, कुदरत ने बनाया होगा फुर्सत से तुझे मेरे यार.
या कितना हसीन चेहरा, कितनी प्यारी आंखें, कितना हसीन चेहरा, कितनी प्यारी आंखें, कितनी प्यारी आंखें हैं, आंखों से झलकता प्यार, कुदरत ने बनाया.
होय ना, माने आगडायचं करसे तर काय नाही, मला आठवण नाही.
तुला काय आठवले
अहो तुम्ही काय करता ते तर करा ना,
तर तू तर जाई मार ना.
मग कसं जाव
ए तू तू उगाय घेऊ
काय उगायच राहा
वहिनीस तुम्ही भाऊ, तू मा वडील भाऊस का नाही तर जरा माझी इज्जत राख ना.
इज्जत काय होणार इज्जत
<laughs>
काय हे
ए भाऊ ऐक माना, उगाय बस हट. वहिनीस म्हणजे आईस ती, तुम्ही आईस, वहिनीस म्हणजे आईस सांगायला तिला आयावानी.
कर ना आया
ए वाटा ती तीन तुला मा निरतात
दे ना.
तुला बास मी कमाल ठेवेल ना राव. बारीक मै बाद वर ना मला शा बोलास तू, तुला फोरेट घाल दिन माटाक दिन.
अरे ते तिने ते मला मारस हा अखुदा कर्नल ने मारस.
पण ती ती कोणीक भारी ना, तू काय बिपटोस, तुला लाज बीजी आहे का नाही?
अरे मग समजा पोसे कोणाक त्या
तुला काही नाही समज, मा समजा मा वडील आहो, तुला काहीच नाही समजाव. मला पुढे एक शब्द नको बोलस तू.
तर बोल
अंजू तुला सांगितले ना, तुला बास बाजार घ्या, आम्ही आता बाजार मध्ये जातो ना, ते व्हायला गौशी लई
हा हाय वा जा लेक और तेरे बरोबर दिसा भी नहीं.
नाही दिसा ना
हा तुम्ही जरा पुढे जाय रहो जा.
वांदा नाही. पण तुला सांगा, आम्हाला सोडून दुसरा बी लईना ना तरी कधीच नाही. ह
सिर्फ तू मला लवर असा एक ना.
तुला बास माहिती वर हाव.
हे
ईसानी
हा
जवळ सांगितलं.
ईसानी ना तू मला लवर हसीस ना.
हा लवर लवर तुला समजा नाही प्यारनी भाषा हट तू.
जिंदगी में कुणाला लव नाही करणार, सिर्फ तुला लव करणार ऐक ना असली.
असली ना बारीक होतीस तर बोकड्याला करणीस, आता मला करणीस वांदा नाही. अठून दुसरा पाहिजे नाही. ह तर तुझ्या मला ना पाडी दिलीस ना तर तुमनेच घरला येईन फाशी देईन.
हा ए इसाना बरस मला भी दिल टूटलो होणार, मला तो तुम्ही लव करा, काय मजाक थोडी करा.
तो तू वांदा नाही हो, तर तू धाव, आम्ही आता बाजार जाऊन तुने बासला तर दिसत नाही, आम्ही पुढे जाईन उभा राहू, आम्हाला हा धाव धाव.
हा दिसानी बेस दिसाना चालेल वा जा bye tata see you my darling naughty girls lollipop my.
Bye, tata, see you.
आणि अदवाय सांगतीस तर दुकान बंद होई गया.
काय? मतलब बाकी लाव करा, बाय लव you.
हाय सिगरेट मला बी घर मग सिगरेट बी
माय काय my baby in lover काय.
लॉलीपॉप. ए ती मामा पुढे निघ्या हवा, चाल आपले पुढे जाईन उभा राहू. त्याला कशा पोसा पाहिजे ती बरोबर ऐकू आणि आपल्या पुढे उभा राहू. चाल.
चल.
माने आता चहा अरे माने पोशीला असे पोसाला येईल चांगला शेंडीवाडा पाहिजे. अरे चांगला वटके साथ उभा राहत हिंडत इसे पोसा पाहिजे.
ए काय देऊ सांग, शेंडीवाळा पाहिजे जो आणि वटके साथ उभा राह्यो बी जो.
हा. अना वटके साथ.
हो ले ला
शेंडी.
हाय काय
अरे जेल काढा तो.
हा जेल ली हिंडस नाही रो नाही रो तू जेल लावस ना मग आईशी गांड करू.
अना जेल लावणी. टकलाने नंबर घे आता.
ए प्यार अंधा होता है, दवाला शेंडीच लागाव ना बस.
हा. हा. नाही हा. तुला तर इचूनाचे टेंडूवाला.
पुढं शेंडी मांग मेंढी
ए
माना इथून ते बापा तुला तर काय पिळव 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 तुला नंबर घ्या खलास सोड सोड.
जा. काय नंबर नाही लावलेला.
हा सालेर ना डुकरनी सोबडी दिली रे. ए गवारी जाईल एकदम व्यवस्थित उभा राहील.
हा.
अरे वा, पोसा तर चांगला देखायचा,
नंबर लागना हो.
पण माने पोशीला काय इसे पोसा पडती चांगली चुंगली पोशी आणि या पोसाच्या शेंडीवाली जाईल तो पोसा जुवान हसती तिला. चांगली पोशी ना ये शेंडीवा पोशा गाडशीला लागती तर कोणाक वेट लागेल पोशीला. इसे पोसा मला बी पसंत पडत नाही, पण चांगला इन वाला पाहिजेत आणि चांगला वटके साथ हिंडत इसे पोसा पाहिजे.
शेंडी कॅन्सल.
थोडा शेंडी पी कवर तो नका मग.
आता इन वाळा इन कर. मौका मिलेगा तो हम बता
तुम्हें कितना प्यार करते हैं.
ए, आणि कुठं झाला?
ये मग घालणारा पेंट मा. तुला पोशा पटवायची.
गजा.
लाल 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 कुठं होई जाईल.
झाला ना.
हा, आता उभा राही.
अरे वा, पोशाचा चेहरा चांगला, त्याचा डोळा चांगला, नाक चांगला, पण ईशा पोशाचं घर जाईल एका काम करती चांगला इन करी हिंडता. मला तर काम करता माणूस लागत. हा? मला हे काम करणारच नाही, हे खाली इन करी आणि वटके साथ करी नाही हिंडता. पण ईशा पोशीला पोशा पसंत करी चांगला कोमायजेल पाहिजे, निराश होईल आणि निराश ते चालत ईशा पोसा गवशी.
तीन शर्ट कॅन्सल.
तो डोवर आताच कॅन्सल करणार होय तुझा आहे. त्याला वाय होणार आणि दाखल.
ए काय सांग, एकदम किलवानाच नाराज अनस्य डळमळ चालत अस्य पोसा. हा, नाराज होय. कोण मरी गेला?
तू नाराज हुया ना.
तो तू नाराज होयास तर हसी पड हस ना.
आता
आता एक दोन तीन, हा नाराज होय. हेर नाश राव, हेर नाश.
तू कोणाच राहणार करू.
मला हेर.
ए, तुने होसस ना रो.
इशारा.
ईशा.
चल माने मांग एकदम नाराज हो.
चांगला चुकला पोसा, पण यसने मम्मीसला आणि पप्पासला काय अकल नाही. आता या जीवानाच पोसाला ऑपरेशन कर टाकणार, जरा रगड बिगड तर करी तेवढा पाहिजे. आता या ऑपरेशन करीन घरी जाता. मला तर पसंतच पडत नाही पोसा, तर पोशीलाच दवाडीन मग चालला बा.
ऑपरेशन करी घर जा.
नेमका लय रे यो.
अबो तो बायका नी करन मन ऑफिसन करी घर जाता. ए योग डवर घर गया आणि सांगा पोशीला दवाडीन व. ए अंजूला तो का माहित ह, अंजू मला तो सोडणारच नाही, हाय तर गॅरंटी ना. चाल वांदा नाही, ही डवरला आता पोसा तर सापडती नाही, पण आता ना अंजू नाही मागा लागायला. चाल.
अंजू, बाय अंजू, हे रे, मग बाजार में गया, मला तर पोशाख पसंतच पडत नाही.
ता ईसा आता तो बेस हो काय नाही हा नि काय.
हा हा, तर हे तुला दवड आहे का पोशाख पसंत करजो, मग मला सांगजो, मग त्याला जाईन मला शोधी ते.
तुम्ही के जाओ ता कठा जाओ.
हा, अठो येला सालेर मग.
ईसा पैसा बिसा देवा.
हा, ते बाय 500 रुपये आत. हा, पसंत करी लिए.
ईसा ना काय नाही वाचा.
हा, तुम्हाला सांग, मग मग जाईन. हा हा.
मामी बाजार जा, पण घरवाल्याला शोधी जा, काय बाजार करी लोईला. घरवाल्यांना बी महिना आहात ना. ए सुप्री, अ.